ह्या दोन्ही परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असतील. आणि ग्रामसेवकसाठी जे विशेष कृषी घटक आहे त्या कृषी घटकासंदर्भात आपण या ठिकाणी प्रश्न पाहायचा प्रयत्न करणार आहोत. तर ग्रामसेवकचे तांत्रिक प्रश्न आपण पहिल्यांदा पाहू. तांत्रिक प्रश्न त्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो पहा की लाल माती आर्कियन विज्ञान कडप्पा प्रकारच्या खडकापासून तयार झाली आहे. कोकण आणि महाबळेश्वर या भागामध्ये लाल माती तुम्हाला पाहायला मिळते. आयर्न पेरॉक्साईडच्या उपस्थितीमुळे लाल लाल रंग ह्या लाल मातीला येतो, आयर्न पेरॉक्साईडच्या उपस्थितीमुळे. जांभा मृदा जी आहे, जांभा मृदा ही आम्लीय, मॅग्नेशियम आणि नायट्रोजनचं प्रमाण कमी असतं जांभा मृदामध्ये. ही कशी मृदा आहे? आम्लीय आहे. आणि कॉफी असेल, चहा असेल, काजू असेल इत्यादी लागवडीसाठी ही मृदा कशी असते? ही मृदा कॉफी, चहा, काजू यांच्या लागवडीसाठी उपयुक्त अशी जांभा मृदा असेल. त्याच्यानंतर आहे गाळाची मृदा. गाळाची मृदा, जुन्या गाळाच्या मृदाला बांगर म्हणतात आणि नवीन गाळाच्या मृदाला खादर म्हणतात. आणि ही गाळाची मृदा विद्यार्थी मित्रांनो आढळते कुठे? ही गाळाची मृदा आढळते गंगा नदीचा जो प्रदेश आहे या प्रदेशामध्ये ही गाळाची मृदा आढळते. त्यानंतर पोटॅश, चुना, फॉस्फरस असतो ह्या गाळाच्या मृदेमध्ये. पोटॅश असते, चुना असते आणि फॉस्फरस असते. गाळाची मृदा पोटॅशने समृद्ध असते. जलधारण क्षमता चिकन मातीची सगळ्यात जास्त असते. सर्वात कमी जलधारण क्षमता वालुकामय मृदेची असते. कोरडी मृदा अर्धशुष्क प्रदेशासाठी मृदा वालुकामय व क्षारयुक्त असते. 2023 थायलंड देशाचा प्रथम क्रमांक कशासाठी? रबराच्या उत्पन्नामध्ये. भारतातील नैसर्गिक रबराचे पीक केरळ आणि दुसरा तमिळनाडू. भारतातील कृषी विकास दर कमी, ग्रामीण गरिबी. राष्ट्रीय शेतकरी आयोग 2004 साली. गव्हाची लागवड सर्वात कमी तमिळनाडू. भारतात सर्वात जास्त भुईमुंग कोणत्या राज्यात भुईमुगाचं उत्पादन घेतलं जातं? तर गुजरात राज्यामध्ये. भारतात केशर जम्मू काश्मीरमध्ये. भारतात सर्वात जास्त रेशीम कर्नाटकमध्ये. जगात फळ उत्पादनात भारत देश दुसरा आहे. भारतातील शेतीवर परिणाम करणारा घटक कुठला? तर पाऊस हा शेतीवर परिणाम करणारा घटक आहे.
जी पिके लोक स्वतः खाण्यासाठी किंवा वापरण्यासाठी न पिकवता केवळ विकण्यासाठी पिकवतात त्यांना नगदी पिके म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, काय म्हणतात? नगदी पिके. नगदी पिके त्यांना म्हणायचं. भारताचे मुख्य अन्न कुठलं आहे? तर तांदूळ. आर्बोरिकल्चर झाडे व झुडपे लागवड. आर्बोरिकल्चर लक्षात ठेवा, आर्बोरिकल्चर झाडे व झुडपे लागवड आणि ओलेरिकल्चर जमिनीवर पसरलेल्या भाज्यांची लागवड करणे. व्हिटिकल्चर म्हणजे द्राक्ष उत्पादनात व्हिटिकल्चर वापरलं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे प्रश्न पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपले असेच व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.